नमस्कार. उद्धव ठाकरेंनी अजित पवारांना एक खोचक सवाल केला आहे. चला बघूया काय म्हणाले ते.
मग अजित पवारांना विचारायचे, तुम्ही शिवसेना फोड, राष्ट्रवादी फोड. अरे बरं, मला एक कळत नाही, आपल्यातनं जे काही मिंदे तिकडे गेले तेव्हा आता वर तोंड करून सांगतायत की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार सोडले म्हणून आम्ही तिकडे गेलो. मग अजित पवारांना विचारायचे, तुम्ही काय गेलात? तो स्वतः शरद पवार हयात असताना शरद पवारांनी पवारांचे विचार सोडले म्हणून तुम्ही तिकडे गेलात. पवार साहेब आ- आहेत ना, तुमच्यापेक्षा जास्त लोकप्रिय शरद पवार आहेत. आणि पवार साहेब, मी काँग्रेस पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय. ग- राज्याच्या कानाकोपऱ्यात गद्दारांविरुद्ध एक चीड निर्माण झालेली आहे. आणि बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे विचार कोण ऐकतंय? हे मिंदे जे काय कुंतात माईकवरती, हे बाळासाहेबांचे विचार नाही. अरे शिवसेनेचा दरारा काय आहे? एक फोन बाळासाहेबांचा गेल्यानंतर दिल्लीतले लोक कापायचे चढा चढा. आता दिल्लीतला फोन आला का मिंद्यांची दाढी कापते चढा चढा. हे शिवसेनेचे विचार. अरे संपवून टाकलं तुम्हाला, तुम्हाला कळलंच नाही कधी तुमच्या पायाखालची बुडाखालची सतरंजी त्यांनी काढून घेतली.